भगवान श्री गणेश आणि माता सरस्वती यांना वंदन करून आजच्या भागामध्ये आपण वैवस्वत मन्वंतर वर्णन या भागावर प्रकाश टाकणार असून जे कश्यप मुनी आहेत त्यांना दक्षकन्यापासून, दक्षाने दिलेल्या मुलीपासून विवस्वान म्हणजे सूर्यनारायण जे आपले देवता आहेत ते जगाला प्रकाशित करतात, त्यांचा जन्म झाला आणि त्या सूर्यनारायण देवतेंच्या सूर्यनारायण देवतांचा सूर्यनारायणांचा तीन मुलींशी विवाह. नंबर एक संज्ञा, नंबर दोन त्वष्ट्री आणि नंबर तीन सुरेणुका. या तीन मुलीशी विवाह झाल्याच्या नंतर संज्ञा नामक जी त्यांची पत्नी होती तिच्यापासून सूर्यनारायण यांना तीन मुले आणि एक मुलगी श्राद्धदेव, मनु, प्रजापती यम आणि यमुना अशी चार अपत्य झाल्यानंतर जी सूर्यदेवांची पत्नी संज्ञा हिला सूर्यनारायण देवतेंचे जे प्रखर तेज होते ते सहन न झाल्यामुळे तिने आपल्यासारखीच आपली दुसरी एक परछाया प्रकट करून तिच्यामध्ये जीव टाकून तिला आपल्या मुलांचा सांभाळ करण्यासाठी आपल्या घरी आपल्यासारखेच बनवून ती माहेरी आपल्या वडिलाकडे निघून गेली. त्यावेळेला तिच्या वडिलांनी, तू आपल्या पती आणि मुलांना सोडून माझ्याकडे कशाला आलीस, असा संज्ञा हिचा धिकार करून तू माझ्या घरी राहू नकोस. मी ज्यावेळी तुझं लग्न केलेलं आहे त्यावेळेला हे तुझं घर राहिलेलं नाही, तू तुझ्या तुझ्या पतीच्या घरी जा, असे आपल्या वडिलांनी, संज्ञेच्या वडिलांनी तिला सांगितल्यानंतर संज्ञा नामक सूर्यपत्नीही परत येऊन घोडीच्या रूपामध्ये तिने घोडीचा वेश धारण केला आणि कुरुदेशामध्ये भ्रमण करत होती. इकडे सूर्यदेवांनी आपली पत्नी संज्ञा हिची जी छाया होती तिला आपले पत्नी मानले होते. त्या छायेपासून सावर्णी मनु नामक पुत्रप्राप्ती झाली. छायेला कुठली आई असो, सख्या बहिणीच्या मुलाला ती सांभाळणार नाही, परंतु इतरांच्या मुलाला तरी ती कुठलीही महिला जेवढे आपल्या मुलावर प्रेम करते तेवढे इतरावर इतरांच्या मुलावर करणार नाही. याचेच उत्तम उदाहरण संज्ञाची जी छाया होती तिला जे मनु नामक पुत्र झाला होता त्याच्यावर छाया ही अधिक प्रेम करू लागली. संज्ञा नामक जी सूर्यदेवांची पत्नी हिची जी संताने, तीन संतान आणि एक मुलगी, यांच्यावर छाया नावाची जी सूर्यदेवांनी मानलेली पत्नी ही विशेष लक्ष ठेवत नसल्यामुळे एके दिवशी यम नामक जो यमराज आहेत यांनी काही कारणास्तव पुत्राने त्याच्या आईला लात मारल्यानंतर तिने यम या मुलावर क्रोधित होऊन त्याला शाप दिला, तू तुझ्या पायाने मला मारले आहेस, तो पाय तुझा गळून पडेल. हे शाप ऐकून यम हे चिंतित होऊन त्यांनी घडलेला प्रकार आपले वडील सूर्यदेवांना सांगितला. त्यावेळेला सूर्यदेव म्हणतात, हे बेटा, तुझ्या आईने जो तुला शाप दिलेला आहे तो असत्य नाही, परंतु तो मी कमी करण्याचा प्रयत्न करेन. तेव्हा सूर्यनारायण देवता यांनी पत्नी छाया हीस तू यमराजांना यमाला शाप का दिलास? कोणती आपल्या पुत्रांना शाप देईल का? तुझा सर्वात छोट्या मुलावर जास्त प्रेम आहे, तू सर्व मुलावर आई या नात्याने प्रेम केले पाहिजे. असे सूर्यनारायण देवतांनी आपली पत्नी छाया हिला फटकारल्यानंतर आपला नवरा, आपला पतिदेव सूर्यनारायण देवता हे रागाने क्रोधित झालेले आहेत, म्हणून तिने सर्व झालेला प्रकार आपल्या पतीला कळवला. नंतर छाया हिने सूर्याच्या तेजास शनिचक्रावर चढवून सूर्याचे तेज थोडेसे कमी केल्यानंतर सूर्यनारायण देवता यांचं रूप एकदम सुंदर आणि शीतल झाल्यानंतर सूर्यनारायण देवतेंनी आपली पत्नी संज्ञा हिच्याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्यावेळेला त्यांच्या लक्षात आले की आपली पत्नी संज्ञा ही घोडीच्या रूपामध्ये कुरु देशामध्ये फिरत आहे. तेव्हा सूर्यदेव हे आपल्या पत्नीला परत आणून एकदम प्रसन्न आणि खुश झालेले आहेत. पत्नी संज्ञा ही पण अत्यंत प्रसन्न होऊन त्या दोघांच्या परत मिलनामुळे वैद्य अश्विनी कुमार पुत्राची उत्पत्ती झाली. तत्पश्चात एकदम खुशीने पत्नी संज्ञा आणि सूर्यदेव आपल्या घरी परत आले. त्यावेळेला सूर्यपुत्र यमराज धर्मपूर्वक आपल्या प्रजेचे पालन करू लागले, म्हणून त्यांना धर्मराज या नावाने संबोधले जात होते. सावर्णी म्हणून तपस्वी होने के कारण सावर्णी हा तपस्वी असल्यामुळे त्यांना प्रजापती म्हणण्यात आले. आणि सावर्णी मन्वंतर में मनु झाले. यमुना ही सूर्याची, सूर्यनारायण देवतेंची सर्वात छोटी कन्या यमलोकाला पवित्र करत वाहत वाहत काही कारणवश ती आपल्या पृथ्वी तलावर वाहत आलेली आहे.
सूत जी बोले, कश्यप मुनि.
असा हा सूर्यनारायण देवतेंचा परिवार असून जे जगाला प्रकाशित करतात, बाबांनो, त्यांच्या पण जीवनामध्ये या कथेतून आपण बोध घेण्यासारखा आहे. जगाला प्रकाशित करणाऱ्यांच्या जीवनामध्ये काही घटना घडू शकते. आपण तर मानव आहोत. आपण अशा गोष्टींपासून विचलित न होता प्रभूचरणी नतमस्तक होऊन त्यांची ध्यानधारणा करून त्यांना आपल्याशी कसे करून घेता येईल आणि आपल्या जीवाचे कल्याण कसे करता येईल याकडे लक्ष द्यावे आणि बाबा भोले भंडारी यांचे भजन करावे. ओम नमः शिवाय. बोले बाबा भंडारी की जय. पार्वती पते महादेव की जय.